पोलीस पाटील असतील, विविध पदाधिकारी असतील आणि त्या ठिकाणी बसले सर्वच ग्रामस्थ. त्यावेळेस मला काल कळलं की अशा पद्धतीचं एक पवार परिवारानं थंडाई हाऊस उघडायचा एक निर्णय घेतला आहे. मला खरोखरच मनापासून आनंद झाला की अलीकडच्या काळामध्ये म्हणजे हा काळ वेगळा आहे. जसा जुना तुमचा 20 वर्षाखालचा काळ होता तसा अलीकडचं काय फार राहिलेलं नाही. अलीकडचा जमाना हा स्टिंगचा जमाना आला आहे असं म्हणू शकतो आपण. म्हणजे आज जर थंडाईचं एक ग्लास प्यायचं म्हणलं तर गावातल्या पहिल्या माणसांना प्रश्न पडणार की ह्याच्यात बदाम किती, ह्याची किंमत किती. त्याच ठिकाणी जर दुसरा ग्लास असेल मग त्याला काय पण द्यायला तयार होणार. आजकालची ही मानसिकता झालेली लोकांची आणि ही वस्तुस्थिती आहे. बरं, असं ह्या वातावरणात अशा ह्या काळात पवार परिवाराला मी शुभेच्छा देतो की तुम्ही अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. कारण ज्यावेळेस मी 2016 साली गंगावेश तालमीमध्ये फक्त व्यायामासाठी मी एक वर्षभर गेलो, त्यावेळेस मला खरं कळलं की बाबा श्रीमंती काय असते. श्रीमंती ही दररोज थंडाई पिण्यात श्रीमंती, श्रीमंती ही आहार चांगला घेण्यात श्रीमंती आहे, तुमच्या शरीर जपण्यातच ती श्रीमंती आहे. बाकी हे सगळं गौण आहे, म्हणजे बाकी त्या श्रीमंतीला काय अर्थ नाही. तर हे लक्षात घेता अतिशय चांगला उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवला आहे आणि या स्टिंगच्या जमान्यात तुम्ही थंडाई आणून म्हणजे खरोखरच धाडस केलं आहे असं मी म्हणेन. या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना परिवाराला मी मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगलं तुम्ही लोकहिताचं काम करताय. एखाद्या माणसाला थंडाई पाजणं म्हणजे अमृत पाजल्यासारखं आहे. एवढंच या निमित्ताने बोलतो आणि सर्वच गावकऱ्यांना मी मनापासून विनंती करतो की हा उपक्रम जो केशवनी चालू केला आहे त्याला सर्वांनी मदत करावी, कुठं काय लागेल ती, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझ्या शिंदे कुटुंबातर्फे मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.